सध्या राज्यभरात बीडमधल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्याकांड गाजत असतानाच दुसरीकडे पालघरमधून शिवसेनेचे पदाधिकारी असणारे अशोक धोंडी यांचं अपहरण झाल्यामुळे एकच खळबळ उडालेली होती. अशातच आता अशोक धोंडी यांचा मृतदेह एका गाडीच्या डिक्कीमध्ये आढळून आलाय. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच आमच्या S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशोक धोंडी हे वीस जानेवारीच्या सायंकाळी लाल रंगाच्या ब्रिझा कारने गुजरातच्या दिशेने गेले असल्याचा C C T V video यापूर्वी समोर आलेला होता. त्यामुळे धोंडी यांच्या कुटुंबियांकडून त्यांचं अपहरण झालं असल्याचा आरोप करण्यात येत होता. दरम्यान आता शिवसेनेचे पदाधिकारी असणाऱ्या अशोक धोंडी यांची कार आता गुजरातमधल्या एका बंद पडलेल्या खाणीमध्ये सापडलेली आहे आणि त्या कारच्या डिक्कीमध्ये आढळलाय अशोक धोंडी यांचा मृतदेह. अशोक धोंडी यांचा मृतदेह आढळल्यामुळे सध्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान घटनास्थळी तातडीने पालघर पोलिसांचं पथक देखील दाखल झालेलं आहे. दरम्यान या अपहरण प्रकरणामध्ये चौकशीसाठी बोलवण्यात आलेला संशयित आरोपी असलेला अशोक धोंडी यांचा भाऊ अविनाश धोंडी हा पोलीस चौकीतून फरार झालेला होता. अविनाश धोंडी यांनी अशोक धोंडी यांचं अपहरण केल्याचा अशोक धोंडी यांच्या कुटुंबियांचा आरोप आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी पोलीस चौकीमध्ये चौकशीसाठी त्याला घेऊन गेले असता अविनाश धोंडी हा तिथून फरार झालेला होता. त्यामुळे या हत्या प्रकरणाची संशयाची सुई सर्वात अगोदर अविनाश धोंडी याच्याकडे फिरताना सध्या दिसून येते.